तुम्ही मागच्या लोकांना विचारा की गावामध्ये शौचालय नसायचे. स्वच्छता अभियानामधून ही कुचंबना थांबवण्याचं काम कोणाला सुचलं नाही, जे मोदीजींना सुचलं. चुलीसमोर बसणारी आपली आई खोकत असताना त्यांनी पाहिली, म्हणून तुमच्या आईला चुलीपासून उभा करून गॅसच्या शेगडीसमोर बसवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. या शेतकऱ्यांच्या आत्महत्या बघून, दुष्काळाची परिस्थिती बघून किमान त्यांच्या खिशामध्ये चार पैसे राहावे याच्यासाठी शेतकरी सन्मान योजना दिलेली आहे. येते की नाही योजना? किती रुपये टोटल? किती टोटल किती? हा, 6,000. कुणाचे आणि खालचे राज्याचे टोटल किती येतात वर्षात एकाला? किती बघा, आकडू आकडू सांगायला. तुम्ही सांगा बरं, किती येते लाडकी बहीण एका वर्षात? किती किती आहे? बघा, कशा पटकन सांगतात. दिला तर दिला म्हणा, गपचूप गपचूप काय? तुम्हाला 12 आहे तर त्यांना 18 आहे. लाडक्या बहिणी आणि लाडके मेवणे. अरे मग देवाभाऊचे लाडक्या बहिणी, लाडके मेवणे तुम्ही हे का केलंय आणि कसं शक्य झालं? जनधन योजना आणल्यामुळे शक्य झालं. जो कधीही अकाउंटवर नव्हता, ज्याची अवकात नव्हती, ज्याचं कुठेही कागद नव्हता, चिटोरं नव्हतं, ज्याचं काही नव्हतं, यांना जनधनच्या माध्यमातून अकाउंटमध्ये आणलं. म्हणून काँग्रेसचे मोठे नेते सांगायचे की देशातून आम्ही 1 रुपया पाठवला तरी गावापर्यंत 15च पैसे पोचतात. ते मोदीजींनी खारिज करून टाकलंय आणि देशातून तुम्हाला पाठवलेले पैसे तुमच्या अकाउंटमध्ये तेवढेच येतात, हे त्यांची संकल्पना आहे. या माय माऊलीला लाडक्या बहिणी केल्यात. कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणी? हातवर करा बरं. तुम्ही लाडक्या स्वतःच्या भावाची नाही, देवाभाऊच्या आहेत का लाडक्या? बरोबर येते ना महिन्याला 1500 रुपये, वर्षाला 18,000 रुपये. हा, हे नवरे बिवरे कोणी घेत नाही का घरात? सक्का भाऊ नाही ना घेत? हा, मग आता मला सांगा बरं, तुमचा सख्खा भाऊ तुम्हाला ओवाळणीला येतो भाऊबीजेला आणि राखी पौर्णिमेला, किती देतो ओवाळणी? तू 1000, तुमचे 1000. चांगले श्रीमंत आहे चौक्याचे लोक. मागच्या सभेला तर 200 500 बोलायले होते त्यांनी. बरं, 1000 देतो. मग राखीला 1000 आणि भाऊबीजेला 1000 का वेगवेगळं का अर्ध? बघ, राखीला 500, भाऊबीजेला 1000, म्हणजे किती? 1500 झाले. वर्षातून सक्का भाऊ 1500 देतो आणि देवाभाऊ पण महिन्याला 1500 देतो. मग देवाभाऊला कसं सोडणार आहेत आपण? बरोबर आहे. आज सख्या भावाची जागा, मी म्हणत नाही सख्या भावाचे कमी आहे, सख्या बिचार त्याची परिस्थिती, तो कष्ट करतोय, मी त्याला नाव नाही ठेवत, पण सख्या भावाची जागा आमच्या.